अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्की चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो. तर आता लवकरच सगळ्यांच्या घरोघरी गणपती बाप्पा विराजमान झालेला आहे. गणपती बाप्पाची अतिशय महत्त्वाची आवडती ही सेवा आपल्याला त्यांची आवडती वस्तू वाहून ही करायची आहे. ते म्हणजे आपल्याला दुर्वांची 21 दुर्वांची अतिशय प्रभावी सेवा, ही सेवा आपल्याला संपूर्णपणे अनंत चतुर्दशीपर्यंत करायची आहे. आपल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, शिक्षणात प्रगती होईल, विद्याभ्यासात मुलांचं लक्ष लागत नसेल अभ्यासात तर त्यांचं लक्ष लागेल, त्यांची सर्वांगीण प्रगती होऊन आपण जे घरातील कर्ते व्यक्ती असतात, जे महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असतात, त्यांच्या कामाला यश मिळावं ह्यासाठी ही अतिशय महत्त्वाची सेवा आहे. ती सेवा आपल्याला ह्या दिवसापासून सुरुवात करायची आहे. तर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत, मंगलकारक आहेत आणि सगळ्यांचं चांगलं करणारे आहेत, सगळे संकट अडीअडचणी दूर करणारे आहेत. ही सेवा आहे ना खरंच खूप प्रभावी आहे. जी सेवा मी माझ्या आयुष्यात खूप वेळेस केलेली आहे, त्याचे अनुभवसुद्धा मला आलेले आहेत. बघा आता 21 दुर्वा आपल्याला घ्यायच्या आहेत. आता गणपती बाप्पा सकाळी उठल्यापासून प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा येणार, आज सजावट असेल, किती काही केलं, महिनाभर जरी तयारी केली तरी गणपती बाप्पाची सजावट ही शेवटी रात्रीच पूर्ण होत असते. आदल्या दिवशीच्या रात्री म्हणजे आजच रात्री कंप्लीट होत असते, तेव्हा ती पूर्ण कुठेतरी असं भरल्यासारखं वाटत असतं. आणि खरंच खूप आनंदाचा दिवस आहे जेव्हा बाप्पा आपल्या घरात येत असतात. आणि या मंगल प्रसंगी आपल्या आयुष्यातले सगळे दुःख विघ्न बाप्पा घेऊन जात असतात. म्हणून आपण जी काही सेवा करतो, जी काही त्यांची पूजा अर्चा करतो, ती मनोभावे बाप्पा आपली सगळी सेवा बघत असतात, आपली सगळं मन बघत असतात, भक्ती बघत असतात. ना भलेही आता काही ठिकाणी गणपती बाप्पाची पूजा म्हणजे गणपती बाप्पा म्हणजे बसवतात किंवा नाही बसवत, पण आपण जी काही सेवा आहे ती आपण आपल्या मनोभावे करायची आहे. आपल्या घरातसुद्धा गणपती बाप्पा आहेत किंवा आपण गणपती बाप्पासुद्धा बसवलेले आहेत. आता बाप्पा जेव्हा आपल्या घरात येतात तेव्हा ते आपल्या घरात सगळीकडे फिरवायचे आहेत आणि सगळीकडे फिरून झाल्यानंतर त्यांच्या आपल्या घरातील सुखदुःखावर, ज्या आपल्या घरात वाईट गोष्टी घडत आहेत, ज्या काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला त्रासदायक आहेत, निगेटिव्ह आहेत, ते सगळं दूर करत असतात. आणि जेव्हा आपण मनोभावे त्यांची सेवा करतो ना तेव्हा बाप्पा आपल्यावर खूप आनंदित होत असतात. ह्यासाठी 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. 3 पानांची एक अशी 21 दुर्वांची जुडी घ्यायची आहे. त्याला लाल दोरा बांधायचा आहे. त्याच्या शेंड्यांना आपल्याला हळदी कुंकू लावायचं आणि उजव्या हातात घेऊन बाप्पाला 21 हा आकडा तेवढा शुभ आहे. बऱ्याच गणपती भक्तांना ज्या सगळ्यांना थोडं म्हणायला अडथळे येईल, पण खरं सांगू, आपल्या मागे जर बाप्पाची कृपा असेल, विघ्न संकट दूर व्हावी असं वाटत असेल तर 21 वेळा म्हणायचंच आहे. पहिल्या दिवशी संकल्प करायचा, म्हणजे उद्याचा दिवस अतिशय घाईचा असणार आहे, तरी पण आपल्याला संकल्प करायचा, बाप्पा माझं हे काम पूर्ण होऊ दे, किंवा माझ्या मुलं करतायत तर मुलं शिक्षणासाठी प्रगती होऊ दे, अभ्यास लक्षात राहू दे, इंटरव्ह्यूला कुणी इंटरव्ह्यू द्यायचा असेल, नोकरीत प्रगती व्हायची असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही म्हणायचं आहे, संकल्प करायचा आहे. नवीन नोकरी लागण्यासाठी सुद्धा म्हणू शकतात. आपले अडलेले कामं वर्षभरात माहिती नसतं आपल्याला काय काय कामं असतात, ते पूर्ण होऊ दे ह्यासाठी संकल्प करायचा आहे. हातात अक्षता घ्यायच्या, हळदी कुंकू पाणी आणि आपले नाव गोत्र उच्चारायचं गणपती बाप्पा पुढे, आपलं काय काम आहे काय नाही ते सगळं म्हणायचं आणि हे करायचं. ती दुर्वा जेव्हा आपण हातात घेतो ना, ते दुर्वा हातात घ्यायची आहे. हे सगळं झाल्यानंतर गणपती बाप्पाला 21 वेळेस मनोभावे गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. गणपती अथर्व शीर्ष म्हणून झाल्यानंतर ती दुर्वा घ्यायची गणपती बाप्पांच्या म्हणजे आपण म्हणतो ना त्यांच्या डोक्यावर, त्यांना अतिशय प्रिय असते दुर्वा, तिथे अर्पण केलेली, तिथे अर्पण करायची आणि त्यानंतर आपल्या मनातली परत एकदा इच्छा बोलून दाखवायची. बघा तुम्ही जेवढं तळमळीने जेवढं भावभक्तीने करताल ना तेव्हा बाप्पा तुम्हाला सगळं काही देतात. ही दुर्वा आपल्याला सगळ्या दुर्वा आता रोज असं अनंत चतुर्दशीपर्यंत करायचं आहे. 100% तुमची इच्छा तुमच्या पूर्ण होणारच. आता हे झाल्यानंतर उद्या आहे आपल्याला श्रीपाद श्री वल्लभांची जयंती. ह्या दिवशी आपल्याला गुरुचरित्रातील 5वा अध्याय पठण करायचा. उद्या खूप घाई आहे पण तरीही सांगते, उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. उद्या गणेश चतुर्थीसुद्धा आहे, त्यामुळे आणि ह्या दिवशी चित्रा नक्षत्र असल्यामुळे आपल्याला औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घालण्याला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. मग आपण 108, 51, 21, 11 अशा पद्धतीने सुद्धा ह्या दिवशी प्रदक्षिणा घालायच्या. घाईचा दिवस आहे, खूप महत्त्वाचा आहे. बाप्पा घरात येणार आहेत, आगमन होणार आहे बाप्पांचं आणि हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. पहिल्या दिवसापासून आपण गणपती बाप्पाची सेवा सुरू करायची आहे आणि ती अनंत चतुर्दशीपर्यंत. नंतर ह्या दुर्वाचं काय करायचं आहे तर ही दुर्वा आपण ह्या सगळ्या दुर्वांची पूजा झाल्यानंतर जी शेवट अनंत चतुर्दशीला आपण जी दुर्वा घेणार आहोत त्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी त्या दुर्वा आपल्याला तिच्यावर सुद्धा सेम अशी सेवा करायची, ते बाप्पाला अर्पण करायची आणि फलश्रुती म्हणायची. फलश्रुती म्हणून झाल्यानंतर ह्या दिवशी आपल्याला बाप्पाला मनोभावे सगळं काही आपलं काय असेल ना, आपल्या मनातल्या चिंता, दुःख, त्रास असेल ते सगळं सांगायचं आहे. कोणी घरात आजारी असेल, कोणी त्रासलेलं असेल, पीडित असेल, सगळी कळकळून प्रार्थना करायची आहे. आणि हे झाल्यानंतर ती दुर्वा आपल्याला आपल्या घ्यायची आहे आणि ती दुर्वा आपल्या लाल कपड्यामध्ये, म्हणजे छोटंसं वस्त्र असतं त्यामध्ये बांधायची आहे, त्यात थोडीशी अक्षता ठेवायची आहे. ती आपल्याला ती दुर्वा अनंत चतुर्दशीच्या दिवशी ती घेऊन ती लाल धाग्यानेच बांधायची, दुर्वासुद्धा लाल धाग्यानेच बांधायची आणि आपल्या देवघरामध्ये ती ठेवायची. मुलं जिथे अभ्यास करतात मुलांनी तिथे ठेवा. परीक्षेला जाताना ती दुर्वा म्हणजे ती आपली जी छोटंसं पुरचुंडी असेल ना ती सोबत घेऊन जायची आहे आणि अभ्यास करायच्या वेळेस ती सोबत ठेवायची आहे. जेव्हा एखादी महत्त्वाच्या कामासाठी घरातील व्यक्ती बाहेर जातात तेव्हा आपल्याला ती दुर्वाची पुरचुंडी आपल्या सोबत घेऊन जायची आहे. इंटरव्ह्यूला जाताना, महत्त्वाच्या कामाला बाहेर जाताना आणि परीक्षेला जाताना गणपती बाप्पाचं स्मरण करायचं. ती जी छोटीशी पोटली आहे ती घ्यायची, उजवा पाय बाहेर टाकायचा आणि गणपती बाप्पाच्या नावाचं जय जयकार मनात करीत आपण ओम गंगणपतये नमः म्हणत आपण आपल्या कामासाठी निघून जायचं. 100% तुमचं काम होणार. कोर्ट कचेरी असेल, घराच्या कामासंदर्भात काम होत नाही आहे, घराचं काम अपूर्ण राहिले, घरासाठी आपण जे काही कामं करतोय ते काहीच लोक येत नाही किंवा काहीच होत नाही आहे, जे रजिस्ट्रेशन असेल, कोणतं काम असेल, काहीच होत नाही. तर ह्यासाठी 100% ही गणपती बाप्पाची सेवा खूप महत्त्वाची आहे. तुम्ही जेवढं विश्वासाने आणि जेवढं तळमळीने करताल त्याचा तुम्हाला 100% अनुभव येणारच. आता ह्यानंतर ही काय करायची आहे, ही तशीच घरी आल्यानंतर पुन्हा देवघरात ठेवायची. आपण धूपदीप ओवाळतो तसं ते आपोआप ओवाळलं जातं, आपोआप तिची पूजासुद्धा केली जाते, त्यामुळं दुसरं काही करण्याची गरजसुद्धा नाही आहे. आणि राहिलं मुलांच्या ह्याच्यात, तर मुलं जे अभ्यास करतात, कष्ट प्रत्येकाला करावं लागतात, पण अभ्यास जे करतात ना मुलं, तर मुलं अभ्यास करण्यामध्ये त्यांचं मन लागेल, आपोआप त्यांचं मन आपोआप अभ्यासाकडे लागेल आणि त्यांच्या ज्या अभ्यास केलेला आहे तो पूर्णपणे आत्मसात होईल, तो कॅप्चर होईल. यासाठी गणपती बाप्पाची ही सेवा खूप प्रभावी आहे. स्वतः मी केलेली आहे, शिक्षणासाठी सुद्धा केली आहे आणि महत्त्वाच्या कामासाठी सुद्धा केली आहे. याची खरंच खूप शाश्वती आहे. म्हणजे एवढं एक शाश्वत सत्य की त्याचा अनुभव येतो म्हणजे येतो. जे गणपती भक्त, जे गणेश भक्त पूर्णपणे ह्या 10 दिवसामध्ये हे अनंत चतुर्दशीपर्यंत जे गणपती बाप्पाची मनोभावे सेवा करतील ना त्यांना गणपती बाप्पाचा अनुभव येणारच. गणपती अथर्व शीर्ष वाचता येत नाही, पण खरं सांगू का, त्याच्या एवढी महत्त्वाची आणि प्रभावी सेवा दुसरी कोणती नाही. गणपती स्तोत्र आहे, पण गणपती अथर्व शीर्ष गणपती बाप्पाला आवडती सेवा आहे. या दिवसामध्ये तुम्ही 10 दिवस ओम गंगणपते नमः मंत्राचा जप करा. तुमच्या घरावर कुठल्याही प्रकारचे संकट आणि अडचणी तर येणार नाहीच, पण तुमच्या इच्छा नक्कीच गणपती बाप्पा पूर्ण करेल. आजच्या पुरतं इतकं झालेली सेवा स्वामी महाराजांच्या आणि गणपती बाप्पाच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ येतच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.